लाडक्या बहिणीसाठी यांनी आता बी आम्हाला लाडक्या बहिणीचं भेटलं, त्याच्यामुळे आम्ही आनंदी इथं. पुढचं बी असं त्यांनी करावा, लाडक्या बहिणीच्यासाठी हातभावास करावा. राजेंद्र गांधी, पिंगळे साहेब, वाकळे साहेब यांनी आमच्यासाठी प्रयत्न केले, त्यांचे आभारी इथं आम्ही. असाच लढा देत राहू आम्ही पुढच्यासाठी.
अर्बन बँकेची सभासद अ, बोलते आहे. अ, बऱ्याच वर्षापासून अर्बन बँकेमध्ये ठेव होती, पण ती काही मिळत नव्हती. पण यासाठी माननीय गांधी साहेब, माननीय पिंगळे साहेब, माननीय अ, काय आडनाव? गुंदेचा साहेब, नंतर वाकडे साहेब आणि आगरकर दादा या सर्वांनी मिळून अगदी मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि आमचे पैसे आम्हाला परत मिळाले. भारतातील एकमेव बँक अशी आहे की अर्बन बँकेने या यांच्या अतिशय मेहनत, प्रामाणिकपणा आणि अं, खूप खूप कष्ट केले सर सगळ्यांनी मिळून आणि मग याला यश आलं. आणि ह्या पैसे मिळाल्यामुळे आम्हाला सगळ्या सभासदांना खूप आनंद झाला. तसं म्हणजे खूपच असं त्रासदायक, पीडादायक सगळं वातावरण होतं, तरी पण यामधून सगळ्यांच्या श- कष्टाला फळ आलं आणि आम्हाला पैसे मिळाले. याबद्दल मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन, आभा- आभार मानते. नंतर राहिलेल्या पैशासाठी आम्ही लढा देणारच आहोत आणि त्यात नक्की यश मिळेल हे मात्र नक्की आहे. हा, नंतर आम्ही आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण का बरं, तर यासाठी इतरांनी बोध घ्यावा की म्हणजे हे एक ऋणच आहे की नाही. आणि आम्हाला सगळे लोक सांगायचे की पैसा काही मिळणार नाही तुमचा, पण आम्हाला भगवंताच्या कृपेने, नंतर या सर्वांच्या कृपेने पैसे मिळाले. याबद्दल मला खूप आनंद होत आहे. अं, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.